जय शिवराय मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. कालच्या आपल्या आंदोलनाच्या यशाबद्दल बरेच संभ्रम निर्माण करण्यात येत आहेत. बऱ्याच मराठ्यांनी गुलाल देखील उधळला, खरं तर सगळ्यांनीच गुलाल उधळला. मात्र जे काही संशोधक आहे, जे काही अभ्यासक आहे, ते असं सांगत आहेत की कालचा निर्णय या ठिकाणी आपला फसलेला आहे, कालचं आंदोलन या ठिकाणी आपलं फसलेलं आहे. मात्र माझं असं मत आहे, मला असं वाटतं, आता व्यक्तिशः मी जर व्यक्त व्हायचं ठरवलं तर मला असं वाटतं आपलं आंदोलन यशस्वी झालेलं आहे. ज्या पाच मागण्या मान्य झालेल्या आहेत त्याच्यापैकी चार मागण्या ज्या की अत्यंत महत्वाच्या होत्या, मग त्या शहीद आत्महत्या केलेले आपले मराठा बांधव असतील, त्यांच्या परिवारांना मिळणारी मदत असेल, किंवा शिंदे समितीची मुदतवाढ असेल, किंवा कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या लोकांना ते त्याच्यामध्ये जी पारदर्शकता असेल, या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या या गोष्टी होत्या. आणि वाद आहे, संभ्रम आहे तर एका गोष्टीचा की हैदराबाद गॅजेटियर लागू झाल्यानंतर सगळ्या मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळतं की नाही मिळतंय. बरेच अभ्यासक असं म्हणतायत की मिळणार नाही. जर मिळणार नसेल, खरं तर राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी सांगितलं की मिळेल, आम्ही ती ग्वाही देतो. आणि सन्माननीय मनोज दादांनी देखील तिथं आश्वासन जनतेसमोर वकील साहेबांना असेल, अभ्यासकांना विचारलं होतं किंवा हे शक्य आहे, होतंय, आपण मान्य करायचं का? आणि जरी होत नसेल तरी मला असं वाटतं की मराठा समाज आहे, मराठा समाजाला संघर्षाचा वारसा आहे. एकदा नाही झालं तर आपण पुन्हा उभा राहिलो, दुसऱ्यांदा नाही झालं तर आपण पुन्हा तिसऱ्यांदा उभं राहू, त्यात काय विशेष आहे. मात्र असं असताना आनंदामध्ये विरजण टाकणं हे योग्य नाही. मला असं वाटतं सगळ्या समाजानं आता आनंद व्यक्त करायला पाहिजे, गुलाल विधाळायला पाहिजे, आनंद आनंद लुटला पाहिजे, याच गोष्टीत आनंद आहे. मराठ्यांनी विजयी रथ आपला मुंबईतून विजय काही कुणाला काडीचा धक्का न लागता वापस आणला, यात अजून आनंद काय पाहिजे. मराठा समाज पूर्ण मुंबईच्या कायद्याचे धुडगूस करून या ठिकाणी मुंबईत जातो आणि आपल्या मागण्या मान्य करून आणतो, फुलना फुलाची पाकळी पदरात घेऊन येतो, यापेक्षा अजून काय पाहिजे. मला असं वाटतं जे अभ्यासक सांगत आहेत की आपलं नुकसान झालं, आपलं कांड झालं, त्यांनी थोडंसं मराठा समाजाला समजून घ्यावं. ही भावनेची लढाई होती. आणि असं जर असेल तर मग ओबीसी समाज का ओरडत आहे? समाज म्हणण्यापेक्षा त्यांचे नेते का ओरडत आहे? ते का म्हणत आहे की आरक्षण गेलं? हे सुद्धा आपण बघते, उपोषण सोडायला तयार नाही, हे सुद्धा आपण बघायला पाहिजे. सरकार याच्यावर स्पष्टता का देत नाहीये? तर सरकारला सुद्धा काही बंधन आहे. सरकार डायरेक्ट आपल्याला सांगू शकत नाही की बा तुम्हाला दिलं आता तुम्ही जा. सरकारला सगळ्या गोष्टी देखील बघायच्या आहेत. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहेत, अजून मनोजदादा जरांगे पाटील पुन्हा संघर्ष करू, त्यांनी सांगितलंय नाही झालं तर पुन्हा लढू. आपण तिथं जायचं, उपोषण करायचं आणि सगळं फायनलच करून यायचं, असं काही बंधन होतं का आपल्यावर? आपल्याला कोणी सुपारी दिली होती का? नाही. आपण समाज म्हणून स्वतःच्या खर्चानं गेलो होतो, आपण समाज म्हणून स्वतः तिथं बसलो, आपण समाज म्हणून स्वतः मागण्या मान्य केल्या, पाच दिवस उपोषण केलं आणि शांत. मला तर हे उपोषण झालं, आपल्या मागण्या मान्य झालं, हे तर चांगलंच आहे, पण खरंच मी अभिनंदन धन्यवाद व्यक्त करतो त्या मित्रांचे जे कबड्डी खेळत होते, खो खो खेळत होते, नारळाच्या झाडावर चढत होते, त्या बॅरिकेडवर बसत होते, समुद्रात जात होते, ताजमध्ये हिंडत होते. त्यांनी तर खरा आनंद घेतलाय. खरी मुंबई मराठ्यांची आहे त्यांनी दाखवून दिलं आणि या सरकारला नमवण्याचं काम खरं तर त्यांनीच केलं. हे सरकार एवढं गेंड्याच्या कातडीचं आहे, घोषणा देऊ देऊन नुसतं आंदोलनात त्या ठिकाणी बसू बसू सरकारने लक्ष दिलं नसतं, असे खूप आंदोलन सरकारने दडपवले. मात्र या अशा मराठ्यांच्या वेगवेगळ्या विविध पद्धतीच्या आंदोलनाकडे बघून कोर्ट देखील हैराण झालं. त्यांच्या लक्षात आलं की यांना काहीतरी पर्याय द्यावा लागेल. आणि मी याचिकाकर्त्यांचं या ठिकाणी अभिनंदन धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आंदोलनाला परवानगी नाही, मैदानाला परवानगी नाही, पाच हजार या या याचिका कोर्टामध्ये केल्यानंतर केल्यामुळेच आमचं उपोषण लवकर मार्गी लागलं. कोर्टाने सरकारला झापलं म्हणून सरकार गुडघ्यावर टेकून लवकर पळत आलं. सरकारने आंदोलनाला घाबरलं नाही, कोर्ट आंदोलकांना घाबरलं. कोर्टाला ही स्थिती हाताबाहेर जायला लागली हे कळलं म्हणून या ठिकाणी सरकार गुडघ्यावर आलं. सरकार तर द्यायचं असतं तर पहिल्या दिवशी सरकारने दिलं असतं. म्हणून याचिकाकर्त्यांचे देखील या ठिकाणी आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. आता ते ओरडत आहेत, कसं दिलं काय दिलं, आम्ही कॅन्सल करू. आता ही सरकारची जबाबदारी आहे टिकवायचं. टिकवलं नाही तर सरकारला माहिती आहे मराठे पुन्हा येणार आहे. मराठे काय असे वाटी लावून दिलं म्हणजे काय तुम्ही मनगटाने शेंबूड पुसणार आम्हाला समजू नका. आम्ही लढणारी लढवया जात आहोत. आम्ही लढतो तर विजयासाठीच लढतो, हा आमचा इतिहास आहे. कुठल्याही ओबीसी बांधवांना, समाज बांधवांना त्रास देण्याचा आमचं हेतू यातून स्पष्ट नाहीच आहे. मात्र जे नेते समाजाला पुढं करून मोठे व्हायचे, ज्यांना तुकडे कोणी टाकलेले विविध लोकांनी, त्यांना भुंकायची सवय त्यांना भुंकू द्या. आणि आपला लढा यशस्वी झालेला आहे. मात्र यामध्ये इर्जन कालवण्याचं काम काही लोक करत आहे. मी त्यांना विनंती करतो की समाजाला आनंद साजरा करू द्या. जर का हे होत नसेल तर त्याच्यावर पुन्हा पर्याय निघतील, पुन्हा आपण आंदोलन उभं करू. पुन्हा आपल्याला पैसे दिले नव्हते, आपण आपला खर्च करून गेलो होतो, मग पुन्हा जाणार नाही का आपण समाजासाठी? असं वाटतंय का तुम्हाला? आपले संघर्ष योद्धा जोपर्यंत लढायला तयार आहे तोपर्यंत आपण त्यांच्या पाठीमागे उभा आहोत. त्यामुळे काळजी करू नका. काहीही नव्हतं त्यापेक्षा काहीतरी आलंय हे समजून समाधानी राहा. आणि पुढे काय होतं ते कायद्याच्या कचाटीत, आपल्याला कायद्याचं पुस्तक आहे, कायद्याच्या पुस्तकाच्या बाहेर देखील जाता येत नाही. मात्र तरी देखील आपण संघर्ष करून थोडं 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 आपल्या पदरात पाडून घेतोय. सगळ्यांना विनंती आहे, कोणी वाईट कमेंट करू नका, कोणी वाईट मानून घेऊ नका. कोणी काय जे मिळालं ते आपल्यासाठी चांगलं आहे, नसेल मिळालं, नसेल अजून काय झालं तर आपण पुन्हा प्रयत्न करू, एवढंच सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्र.
योगेशजी, मी विचारतो तुम्हाला, आज निघालेली जी आर आणि आंदोलनाचा झालेला यशस्वी शेवट असं म्हणलं जातं, सरकारनं फसवलंय तर मराठ्यांच्या पदरात लढ्याच्या अं, प्रमाणात आपल्याला काही मिळालं?
हे बघा, मनोजदादांच्या सारख्या प्रामाणिक नेतृत्वानं मला तो जी आर तपासून घ्यायची जबाबदारी दिली होती. काय याच्यात बघा, काय उणीवा असेल तर सांगा. आणि तिथंच आम्ही तपासलो, त्याच्या शब्दांमध्ये बऱ्याचपैकी पद्धतीने फेरफार केला गेलेला आहे, त्याच्यामध्ये कन्फ्युजन ठेवलं गेलेलं आहे, जेणेकरून येणाऱ्या हजारो मराठ्यांना, येणाऱ्या अनेक पिढ्यांना त्याचा त्रास होणार आहे. मनोजदादांना अनेक वकिलांनी घेरले आणि त्यांना मिसगाईड केलेलं आहे. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारनं आपल्याला फसवलेलं आहे. मनोजदादांनी अजूनही संयम बाळगावा. आम्ही त्यांच्या नेतृत्वात लढायला आजही तयार आहोत, ते आमच्यासाठी दैवत आहे. पण त्या जी आरचा बारकावा जर आपण वाचला तर आपल्याला त्याच्यातल्या अनेक उणिवा लक्षात येतील. हा जी आर लाभ कोणाला लाभाला मिळू शकतो? ज्यांच्या नोंदी कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा असतील, अशा लोकांना त्याचा लाभ होईल. बरं, मग ह्यात वेगळं काय आहे? शिंदे समितीनं तर ते आधीच शोधलेलं आहे. बरं, अजून सोप्या भाषेत सांगतो, ज्या ज्या लोकांना शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी मिळालेल्या आहेत त्यांनाच तेवढा ह्यातला फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट सांगतो, ज्या गावांमध्ये मराठा समाजाला नोंदच सापडलेली नाही अशाला अजिबात काही लाभ होणार नाही. आम्ही असाच ग्रह करत होतो, समजून घेत समजत होतो की हैदराबाद गॅझेटियर लागू करणं म्हणजेच तिथले सगळे मराठी कुणबी आहेत किंवा मराठा कुणबी आहेत किंवा कुणबी मराठा आहेत असं त्याच्यामध्ये कुठेही स्पष्टता नाही. आणि हैदराबाद गॅझेटियरचा बाबतीत अनेक कायदेतज्ञांनी माझ्याशी चर्चा केलेली आहे. याला ह्या जी आरला सुद्धा चॅलेंज करता येईल. याच्यातनं मराठ्यांच्या हातात पदरात काही मिळालेलं नाही. माझ्या दादांना ही विनंती आहे, दादांना मी हे सत्य सांगत असताना त्यांच्या जवळच्या लोकांनी मला थोडंसं दूर केलं, नंतर दादांनी सुद्धा मला थोडंसं दूर केलं. पण जे ते त्यांनी जर माझ्यावर जबाबदारी दिलेली असेल तर एक छत्रपतींचा मावळा म्हणून, एक खानदानी मराठा म्हणून सत्य सांगायचं धाडस मी दादांना तिथं केलं. भलेही माझी गोष्ट आत्ता त्यांना मान्य झाली नाही, पण त्यांना एक लक्षातही आलेलं आहे की योगेश केदार काहीतरी म्हणतोय म्हणजे त्यात खरं आहे. आणि आत्ता मनोजदादांची प्रकृती आमच्यासाठी फार महत्त्वाची होती, म्हणून <clears throat> समाजाला सुद्धा समजून घ्यावं लागणार आहे. परत एकदा आपल्याला लढ्याची तयारी ठेवावी लागणार आहे. मनोजदादांसारखा हिरा आपल्याला गमावून चालायचा नाही. त्या नेतृत्वासारखा प्रामाणिक नेता नाही हे माझं मत आहे. फक्त त्यांना काही लोक मिसगाईड करतात आणि शेकडो आत्महत्या झालेल्या, शेकडो लोकांच्या केलेल्या त्यागातून करोडो रुपये खर्च करून आत्ता जे काय आम्ही मुंबईला दाबलं होतं, सरकार घाबरलं होतं, न्यायालयसुद्धा घाबरलं होतं. अशा स्थितीत आम्हाला सगळ्या ज्याचा ज्याचा मराठा शब्द आहे त्याला दाखला देण्याची संधी होती, ती संधी सरकारनं आमच्याकडनं हिरावून घेतली. आज मला मराठा समाजाला मला माफ करा की माझा आवाज कमी पडला आणि सत्य सांगून ऐकून घेण्याची कोणाची तयारी राहिली नाही. मला मराठ्यांनी माफ करावं आणि आपण या सरकारसोबत सत्य जे आहे ते सरकारला सांगू आणि त्यांच्यासोबत भांडत राहू. जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.